ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत शोल्डर आणि बाही आणि फिटिंग कसं करतात. त्यानंतर पायपिंगसुद्धा मी एकदम सोप्या पद्धतीने इथे दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. अगोदर आपण शोल्डर जोडायला घेऊया. तर पहा, तुम्ही म्हणता की ताई तुम्ही सरळवरती शिलाई मारली आणि शोल्डर जोडलं, तर तसं नाहीये. मी सरळवरती मारलेली आहे, पण आता तुम्हाला पुढे दाखवते मी. आणि ही शिलाई का मारली तर उलट्या बाजूने पण आपले फिनिशिंगमध्ये ब्लाऊज दिसत असतो आणि जे दोरे दोरे दिसतात उलट्या बाजूने ते आपले दिसत नाहीयेत. तर पहा, सरळ बाजूने मी शिलाई मारली पाव इंचाच्या अंतरावर, त्यानंतर उलटं केलं. आता दोन्ही भाग जे आहेत ते आपण उलटे केले आणि नंतर पाव पाव इंचाच्या अंतरावरती ही शिलाई मारून घेतली. तर कारण इथं आपलं सरळ बाजूने सुद्धा शोल्डर छान दिसतं, जोडलेलं दोरे दोरे दिसत नाहीत आणि सरळ बाजूने छान दिसतं आणि उलट्या बाजूने सुद्धा छान दिसतं. तुम्हाला दाखवते आता मी दोन्ही साईडनी कसं जोडलं. त्या अगोदर आपण दुसऱ्या साईडचं जोडून घेऊया. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ खूप मस्त झालेला आहे आणि खूप छान. तर मैत्रिणींनो, प्रत्येका प्रत्येकीने लाईक करायचं आहे व्हिडिओला, कारण खूप युजफुल व्हिडिओ आहे. हे पहा, सरळ बाजूने आता ओके. तर सरळ बाजूने असं दिसतंय आपलं आणि उलट्या बाजूने सुद्धा दोरे दोरे जे दिसत असतात ते दिसत नाहीयेत. त्यामुळे मी सरळवरती अगोदर शिलाई मारली, त्यानंतर उलट्या. आता बघूयात आपण पायपिंग. तर पायपिंगसाठी एक एक इंचाच्या पट्ट्या काढायच्या रुंदीला आणि लांबीला जेवढा आपला मागचा पुढचा गळा असेल तेवढी लांबीला पट्टी घ्यायची आणि रुंदीच्या साईडने काय करायचं, पाव इंच असं दुमट टाकायची उलट्या बाजूला आणि सर्व पट्टी अशी दुमट टाकून शिलाई मारून घ्यायची दुमट पट्टीवरती. हे पहा अशी. आणि रुंदीला ही जी पट्टी आहे ती सर्व एकसारखी पाहिजे, ठीक आहे, कुठेही कमी जास्त होता कामा नाहीये. पट्टी रुंदीला एकसारखी पट्टी पाहिजे, हे पहा अशी. आणि जर एकसारखी नसेल तर व्यवस्थित एकसारखी करून घ्या. इथं पहा, आता मी ही पट्टी जी आहे इथं अर्धा इंच दुमट टाकली आणि गळ्याच्या तिथून पुढच्या गळ्याच्या तिथून अशी जोडायला सुरुवात केलेली आहे. अशी पट्टी सर्व गळ्याला, मागच्या पुढच्या गळ्याला सर्व लावून घ्यायची आहे. ओके, तर गळ्याला पट्टी लावून होत आलेले, थोडं एक्स्ट्रा ठेवून दुमट टाकते मी अर्धा इंचाची, कारण फिनिशिंग छान येत असते, दोरे दोरे दिसत नसतात. आणि आतील जो कपडा आहे तो आपला एक सारखा आहे का चेक करायचा, थोडासा ठेवायचा, जास्त नाही ठेवायचा. ओके, तर पहा, आतला कपडा जो होता तो सर्व एकसारखा करून घेतला आणि जे जास्त होतं ते मी कट करून घेतलेलं आहे. आता पहा, इथं आपल्याला पायपिंग करायची, खूप मस्त दिसणार आहे आपली पायपिंग, नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. हां, हे पहा, आता काय करायचं आपल्याला, ही जी पायपिंगची आपण पट्टी टाकली होती ती काय करायची, आतला कपडा त्या पट्टीमध्ये टाकायचा आणि पट्टी अर्धी पलटी करायची आणि खाच पडते सरळ बाजूने, त्या खाचेमध्ये शिलाई मारत राहायचं. तर अशा पद्धतीने तुम्ही जर पायपिंग केली तर तुमची पायपिंग पलटी सुद्धा होत नाही आणि उलटी सुद्धा दिसत नाही. ब्लाऊज घातल्यास बा ब्लाऊज घातल्याच्या नंतर सुद्धा खूप छान दिसते, नक्की ट्राय करा. आणि कधी पण लक्षात ठेवा, एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे की पायपिंग करताना तिरक्या पट्ट्याच काढायच्या, रुंदीला एक एक इंच, लक्षात घ्या.
ओके, तर अशा पद्धतीने आपली पायपिंग झालेली आहे, बघू शकता तुम्ही आता. हे पहा, कुठेही पलटी वगैरे काही होत नाहीये. ओके, तर नवीन असाल मैत्रिणींनो तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि तुम्ही जर नवीन ब्लाऊज शिवत असाल आणि तुम्हाला बिलकुलच पायपिंग येत नसेल तर सुरुवातीला प्रॅक्टिस करत राहा, एकाएकी नाही जमणार. ओके, तर आता आपण बाही जोडायला घेऊया इथं. तर काय करायचं, अशी बाहीची घडी घालायची व्यवस्थित आणि शोल्डर जे सेंटर आहे तो सेंटर आपल्याला बाहीच्या शोल्डरवरती जोडायचा असतो, लक्षात घ्या. हे पहा, इथं सेंटर आहे, इथं जोडायचा आणि खोलगट भाग आहे तो पुढच्या बाजूने जोडायचा कोणताही. आता इथं अजून एक गोष्ट लक्षात घ्या की ब्लाऊजचं कोणताही ब्लाऊज असू द्यात वेगवेगळ्या प्रकारचा आणि ड्रेस असू द्यात, हे पहा इथं सेंटर दिसत नाही म्हणून मी काय केलं, इथं चॉकने आखून घेतलं आणि बरोबर तो शोल्डर वरती आलेला आहे आपला आणि पूर्ण बाही आपण जोडून घेतली, त्यावरती अजून एक शिलाई मारून घेते. आता इथं लक्षात घ्या, ड्रेसचं बा ब्लाऊजचं लहान मुलींचं मोठ्यांचं कधी पण आपण जे बाही कट करतो पुढचा आकार जो आपला खोलगट असतो तो आपल्याला पुढच्या भागाला जोडायचा असतो, लक्षात आलं. तर बाही जोडून झालेली आहे आपली. आता आता फिटिंग बघा, तर तुमचा मागचा पुढचा भाग पण समोरासमोर येत नसेल तर काय करायचं दाखवते तुम्हाला. हे पहा, असं व्यवस्थित चेक करायचं आपलं आहे का, लक्षात आलं. जर नसेल कोणताही पुढचा किंवा मागचा भाग जो जास्त आहे त्याला काय करायचं पहा, इथं दाखवते. आता हा जो आहे माझा पुढचा तो नॉर्मली एक्स्ट्रा जास्त आहे, तर इथं काय करायचं असं जिथं आपण बाही जोडली तिथंच आपल्याला दीड इंचापर्यंत अशी तिरकी शिलाई मारायची पाव इंचाच्या अंतरावरती. त्यानंतर बघा असं आपलं एकदम व्यवस्थित दिसत असतं, हे पहा असं. ओके, आणि आता काय करायचंय, दोन्ही असे भाग पकडायचे आणि सरळवरती शिलाई मारून घ्यायची. अगोदर कडनी शिलाई मारायची, हा जास्त साईडने नाही मारायची, एकदम अशी कडनी दोन्ही पण मागच्या आणि पुढच्या भागावरती कडनी शिलाई आली पाहिजे. आणि जो दोरा दोरा दिसतो तो कट करून घ्यायचा. आणि आता काय करायचं, उलटं करायचं हे सर्व. ओके, आणि याच्या कडनी शिलाई मारायची. आता तुम्हाला दाखवते, जो कमरेच्या तिथं पण आपलं खालीवर झालेलं नाहीये आणि जो आपण बाहीचा भाग जोडले मागच्या पुढचे ते तिथले पण मुंड्याचे भाग जे आहेत ते पण एकदम समोरासमोर आलेत. इथं आपण फिटिंग करून घेऊया आणि सरळ बाजून तुम्हाला दाखवते. तर इथं टाकायचं असतं आपल्याला आता कमरेचा चौथा, इथं ॲड वगैरे काही करायचं नाहीये. इथं छातीचा चौथा आणि इथं आपला दंडगेर म्हणजे बाहेरुंदी, तुमचं जेवढं असेल तेवढं टाकायचं असतं. ओके, तर इथं सहा आहे, आता मी इथं सहा टाकते बाहेरुंदी, हे पहा इथं. आणि इथं पण आपल्याला ॲड वगैरे काही करायचं नाही, डायरेक्ट आता इथं दंडगेर माप टाकायचं आहे आणि असं आखून घेऊन त्यावरती शिलाई मारायची. कडने शिलाई झाल्याच्या नंतर ही शिलाई मारायची आणि ही शिलाई आपली पक्की आहे एकदम मेन, त्यामुळे इथं बाहीच्या तिथे आणि कमरेच्या तिथे ही शिलाई लॉक करून टाकायची. तर लॉक कशी करायची, तर जो आपला दाब आहे तो आपला मागं पुढे सरकवायचा, लॉक होऊन जात असते.
तर आतमध्ये जे थोडंसं कपडा राहतो तिथे एक दोन शिलाई मारून घ्यायच्या. तर सरळ बाजूने बघू शकता आता हे पहा, बघू शकता कुठेही खालीवर झालेलं नाहीये. आता हीच पद्धत वापरून आपल्याला दुसऱ्या साईडची बाही आणि फिटिंग करायची. ओके, इथं सेंटर आहे. हां, हे पहा, खूप जणींचं बाही जोडतानाच मागे पुढे होतं आणि जो मागं जोडायचा भाग तो पुढे येतो, त्यामुळे व्यवस्थित बाही चेक करून घ्यायची. हां, तर खूप सोपं आहे मैत्रिणींनो, नक्की ट्राय करा आणि स्वतःचे ब्लाऊज शिवायला शिका. खूप खूप व्हिडिओ आहेत आपले आणि अजून नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचा मी लवकरच प्रयत्न करणार आहे. खूप सारे व्हिडिओ येणार आहे घेऊन आणि मला वाटतं सोमवारी मी लाईव्ह येत आहे, तुम्ही सुद्धा नक्की या सोमवारी दुपारी. हं, बारा किंवा एक वाजता मी लाईव्ह येत आहे. जे आपण पहिल्या साईडने आपण फिटिंगचं माप टाकलं त्याच पद्धतीने इथं पण आपल्याला फिटिंगचं माप टाकायचं आहे. हो, आणि यावरती शिलाई मारायची. ओके, तर खूप मस्त आपला ब्लाऊज रेडी झालेला आहे, बघू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. ज्या कोणी मैत्रिणी आपल्या चॅनलवरती नवीन असताल तर आणखी नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोरचं बेल बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आला की त्याची तुम्हाला सूचना मिळत असते. तर आपली फिटिंग झालेली आहे, आता आपण सरळ करून बघूया. हे पहा, खूप मस्त आपला ब्लाऊज रेडी झालेला आहे. चव्वेचाळीस खूप मोठ्या साईजचा ब्लाऊज होता आणि एकदम छान असा आलेला आहे. कस्टमरला सुद्धा खूप आवडलेला आहे ब्लाऊज. मलाच एडिटिंग करायला खूप वेळ गेलेला आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.